आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय भडगाव याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले, ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि पुढच्या कार्यक्रमाला जे रवाना झाले ते आमदार गिरीश भाऊ महाजन, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय kishorappa, या विभागाचे अधिकारी आदरणीय लोही साहेब, अधिकारी, समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, ही कार्यालय कशी उभी झाली याची सगळी स्टोरी दोघं वक्त्यांनी याच्यापूर्वी सांगितलेली आहे. खरं म्हणायला गेलं तर भडगाव हे कार्यालय व्हावं याच्याकरता मी सुद्धा काही प्रमाणामध्ये प्रयत्न केला होता, पण आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकलो नाही. पण आज खरं म्हणायला गेलं तर kishorappaचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी हे एक सुंदर काम, जे भडगावची ओळख आता जळगाव जिल्ह्यापुरती नसून ती पूर्ण देशामध्ये होणार आहे. म्हणजे तुम्ही जम्मू काश्मीरला जरी गेला आणि चोपन दिसली, तुम्ही म्हणणार की हा आपला माणूस आला. म्हणजे अशा पद्धतीची ओळख आज भडगावची करण्याचा मूळ काम आदरणीय kishorappaंनी केलेलं आहे. विकासांच्या कामामध्ये ज्याप्रमाणे स्पर्धा असते त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघामध्ये वेगळे वेगळे प्रकल्प आणण्याच्या लोकप्रतिनिधींच्या स्पर्धा असतात आणि या स्पर्धा होत असताना एकेका तालुक्यामधून माणूस वेगवेगळे कामं आणू शकतो, पण हे काम फार जिकरीचं होतं. म्हणजे पस्तीस किलोमीटरवर मंजुरी मिळते आणि लगेच पुन्हा पस्तीस किलोमीटर कार्यालय उभं करायचं, म्हणजे ही फार बाब चुकीची होती. कारण की मला नाही वाटत होतं की कार्यालय होईल, कारण की आपली आंदोलनं मला पेपरमधून वाचायला मिळत होती, आपण बोलणाऱ्या लोकांचं बी ऐकायला मिळत होतं, पण तुम्ही नैले पे दैला मारला आणि निश्चितपणाने एक सुंदर काम या भडगाव करता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोही साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा जसा ताण मिटला तसा माझा बी ताण मिटला. गाड्या पकडला का पहिला फोन आमदार मंत्र्याला देतो, दुसऱ्याला येतच नाही. मग बार मोठी लोडेड गाडी असू दे किंवा बिना लायसन्सची गाडी असू दे किंवा कायदा तोडून केलेली गाडी असू दे, याचे फोन जर कोणाला येत असतील तर पहिले आमदाराला येतात. मंत्री असला तरी काही घेणं घेणं नाही लोकांना, गाडी पकडली की सोड, बाकी माहीत नाही. म्हणजे टेबल सीट आहे का डबल सीट आहे, लायसन आहे का नाही आहे, काही घेणं देणं नाही. मग काय कामाचा आपला आमदार, बिन लायसनचा का चॅलेंज सोडायला पाहिजे. म्हणजे एक ती मानसिकता लोकांची आहे आणि आमदारालाही त्या पद्धतीने कामं करावी लागतात. आणि ही कामं करत असताना ज्याप्रमाणे मंगेश दादांनी सांगितलं, kishorappaंनी सांगितलं की अडीच वर्षामध्ये सगळ्या सगळ्या समावेशक कामांचे जर आपण पाहिलं तर सगळ्यांमध्ये मग वेगळे वेगळे जे फॅकल्टीजमध्ये आमची कामं मंजूर होतात, मग रस्त्यांची कामं असू दे, पुलांची कामं असू दे, पाण्याची कामं असू दे, सिंचनाची कामं असू दे, किंवा गाव अंतर्गत रस्त्यांच्या विकासाची कामं असू दे, ग्रामपंचायतीच्या बिल्डिंग असू दे, दलित वस्तीमध्ये कामं असू दे, सामाजिक न्यायाची कामं असू दे, जे जे कामं या ठिकाणी केली, मला तरी असं वाटतं की निश्चितपणाने ती कामं करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. काल परवाकडे आता महिला सुद्धा आमच्या भगिनी भगिनी इथे बसलेल्या आहेत आरटीओ मध्ये. जसं आमच्या स्मिताताई सहा वर्ष आमदार होत्या आणि त्यांनी आमदारकीमध्ये विधान परिषदमध्ये सुंदर काम केलं, तसं या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा ताई बऱ्याच आमच्या महिला आहेत की ज्या चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि त्यांची अडचण आम्हाला अडचण अशी होते की महिला आरटीओ असला की आम्हाला फोन लावायला जरा अडचण येते. पुरुषाला बोलता येतं, महिलाला काय बोलणार, म्हणजे गल्ला जास्त कमवून देण्यामध्ये यांचा जास्त सहभाग असेल तुम्हाला वसुलीमध्ये. आणि पुरुषाला माणूस बोलू शकतो, महिला म्हणली की मग बरेच लिमिटेशन येऊन जातात. त्यामुळे आज या कार्य या कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकलो. खरं म्हणायचं तर हा कार्यक्रम जवळपास अडीच तीन तास लेट येतो आहे. आता आम्हाला चाळीसगाव जायचं म्हणजे नऊ वाजेपासून निघावं लागलं आणि आता इथे जवळपास पाच वाजायला येत आहे. त्याच्यामुळे दोघं कार्यालयांची तुमच्या लढाया झाल्या, पण आमचे तुम्ही नऊ तास घेतले, म्हणजे तुम्ही काही साधे लोक नाही आहे दोघं जण. आज या विकासाच्या कामाबरोबर हे काम सुद्धा सुंदर करण्याचा प्रयत्न झाला. पुलांच्या बाबतीमध्ये सांगितलं, पुलं आता काल परवाकडे चंदूभायाकडे गेलो आम्ही, एक पूल किती रुपयाचा असावा? एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा. ते स्वप्न आहे. पहिले आमच्याकडनं <clears throat> साधी मोरी होत नव्हती, पण आता पुलं दहा कोटीचे, वीस कोटीचे, पंचवीस कोटीचे. माझ्या एक पुलाचं काम चालू आहे, चोपडा ते खेडी बोकरी म्हणून पूल आहे, एकशे बहात्तर कोटी रुपयाचं पुलाचं काम चालू आहे. तीस टक्के काम पूर्ण झालं सव्वा वर्षामध्ये. आता जवळपास एक वर्षामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. म्हणजे तीन तालुक्याला जोडणारा पूल. लोक म्हणा येणार काही बी सांगत हो, काय पूल तरी म्हणे हो, काय संबंध आहे म्हणे, सुरेश दादा का की घ्या म्हणे, सुरेश दादा नऊ टर्म आमदार होता, त्यांना पूल जाय म्हणे, दहा बारा वर्ष मंत्री होते सुरेश दादा, त्यांच्यानी पूल झाला, मी हा काय करेल. पण आपण तो करून दाखवला, केल्यावर बोललो आपण, आणि करून दाखवले मग बोलले. त्याच पद्धतीची कामं, जसं आप्पा तुमच्या तुमची कंडिशन जशी तशी सगळ्या आपल्या लोकप्रतिनिधीची कंडिशन आहे. कामाच्या बाबतीत हे लोक बोलू शकत नाही, मग व्यक्तिगत गोष्टीवर बोलणार, कुठल्या तरी चुका काढणार आणि हे झालं नाही तर ते का झालं नाही एवढंच बोलणार, पण कामांवर हे बोलू शकत नाही. कारण की नगरपालिका, आता माझी नगरपालिका तर आता झाली नशिराबाद नगरपालिका, काल मी तिथे दोनशे कोटी रुपयाची भूमिपूजन केली, दोनशे करोड रुपयाची. म्हणजे जी ग्रामपंचायत होती नगरपालिका झाली, काल मी जवळपास दोनशे कोटी रुपयाची, नुसती पाण्याची योजना सत्तावन्न कोटीची, भुयारी गटर सत्तर कोटीच्या, म्हणजे एवढे कामं हे माझ्या माहितीप्रमाणे मलाही वीस वर्ष आमदार होऊन होत आहे, सात वर्षापासून मी मंत्री आहे, पण एवढी कामं या दोन वर्षामध्ये जी झाली ती कधीच झाली नाही. आज पाचोरा शहर जर आपण पाहिलं तर एखाद्या चांगल्या शहरामध्ये आलो आपण, अशा पद्धतीची सुंदर रचना आज पाचोरा शहराची आहे आणि याची प्रशंसा माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आपल्या गावाची आता पाण्याची योजना मला वाटतं मंजूर झालेली आहे. दीडशे कोटीच्या आसपास मला वाटतं पाण्याची योजना आहे. पाणी पुरवठा मंत्री असल्यामुळे जरी आमचं डिपार्टमेंट शहराशी जास्त संबंधित नसलं तरी डीपीआर तयार करणे, काम करून घेणे, एमबी रेकॉर्ड झाल्यानंतर तुमच्याकडे ती हस्तांतरण झाल्यापर्यंत आमचा संबंध तुमच्याशी येतो. मग ती नगरपालिका असू दे, गाव खेड्याची असू दे. जलजीवनच्या मिशन माध्यमातून सुद्धा आपण बरेच पैसे प्रत्येक तालुक्यामध्ये देण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी बऱ्याच कॉन्ट्रॅक्टरना जास्त कामं मिळाल्यामुळे काही कामं थोड्या प्रमाणात थांबलेली दिसत आहेत, काही ठिकाणी कामं अपूर्णच आहेत, काही ठिकाणी काही कॉन्ट्रॅक्टर बऱ्यापैकी कामं करत नाहीये. त्याची सुद्धा आपण पुढच्या काळामध्ये मिटिंग लावलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.